नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्यासमोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
रेडीफाईन मध्ये जागतिक महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा. आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र ओळखला जातो. त्या दिवशी महिलांसाठी त्यांचं कौतुक म्हणून अनेक कार्यक्रम राबवले जातात. अशाच प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन कामोठे येथील रेडीफाईन फिटनेस अँड डान्स स्टुडिओमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी विमल बिडवे यांनी महिला सशक्तीकरणाबाबत माहिती देऊन उपस्थित महिला वर्गाला प्रोत्साहन दिलं, त्यांचा आत्मविश्वासही वाढवला. उपस्थित महिलांनी बिडवे यांचा आभार मानत सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Hello guys, happy Women's Day. हमारे रीडिफाइन फैमिली की तरफ से आप सबको वुमेन्स डे का हार्दिक शुभकामनाएं. आज हमने वुमेन्स डे के दिन एक छोटा सा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है to make our ladies so happy. हम लोग दिन भर के कामों में थक जाते हैं, अपने बच्चे, घर संभाल के, सब कुछ के बाद हम लोग ने एक चीज डिसाइड किया है कि एक घंटा हम हम अपने लिए निकाले. उसके
Uh, सबसे पहले तो happy Women's Day to all the beautiful ladies of a Redefine family, plus जितनी भी लेडीज हैं, हम जिन्हें हम जानते हो या नहीं जानते हैं, सबको happy Women's Day. Women's Day एक ऐसा सेलिब्रेशन नहीं है जो एक दिन के लिए। Every day is a Women Day. Women Day celebrate हम लोग सिर्फ इसलिए करते हैं कि एक दिन ऐसा हमारे पास आता है जो उसको सेलिब्रेट करने के लिए एक बहाना होना चाहिए, वरना every day is a Women Day. Women एक सुबह से उठती है रात तक वो हर चीज, चाहे वो वो ऑफिस में काम करती हो या हॉस्पिटल्स में काम करती हो, स्कूल्स में काम करती हो या हम जैसी बिजनेस वुमेन हो, हर जगह हम काम करते हैं। एक वुमेन ही एक ऐसी है जो अपने घर को लेके चलती है और अगर अपने बच्चों को जो शिक्षा वो देती है उससे एक अच्छा सिटीजन बनता है। सो I think कि वुमेन्स डे सेलिब्रेट इस रूप में करना चाहिए कि वो सिर्फ एक वुमेन नहीं है, वो इस देश की नींव है। जब नींव मजबूत होती है ना तो देश बनता है, समाज बनता है, सोसाइटी बनती है। सो वुमेन्स डे के दिन मैं यही कहूंगी कि मैं एवरी वुमेन को एवरी वुमेन को मेरा शत शत प्रणाम है कि वो इस देश के लिए, इस घर के लिए, बच्चों के लिए, एक दूसरे के लिए वो इतना कुछ कर रही है। ये तो रही एक वुमेन के बारे में। दूसरी मैं ये कहना चाहूंगी कि आज हमने ये हमारा छोटा सा रीडिफाइन फैमिली है and Ruby ma'am, she is the owner of this Redefine family. इन्होंने बहुत छोटे रूप में ये स्टार्ट किया था, पर आज इनके हार्ड वर्क से हम, I think हम चार पांच लोग हैं जिन्होंने काम करना शुरू किया जो हमने कभी सोचा भी नहीं था। चाहे वो मैं हूं, चाहे ये हमारी इंस्ट्रक्टर है मेहताब, कोमल, श्वेता, ये सब ये है रूबी का ये पर्सनल वो है कि हर औरत काम करे। सो एक ये इनका भी एक ये अच्छी चीज है, तो हम जिसके कारण हम इतना आज आगे बढ़े हैं और ये सेलिब्रेशन किया है। इसके साथ ही आज हमारी जो मैडम आई थी, the senior most madam, उन्होंने तो इतनी अच्छी अच्छी बातें बताई, स्पेशली सेल्फ डिफेंस जो बहुत इंपॉर्टेंट है। उन्होंने सही में जो ऐसी चीजें बताई है ना कि सेल्फ डिफेंस होना चाहिए, कैसे हमें चलना चाहिए, मोबाइल के लिए कैसे हमारा अवेयरनेस होना चाहिए, तो ये सारी चीजें हमारे लिए बहुत ही इंपॉर्टेंट थी और बहुत ही अच्छी थी। तो once again happy Women's Day to all of you, thank you so much.
माझं नाव नमिता वानखेडे. मी रिडिफाईन मध्ये दोन हजार अठरा सालापासून आहे आणि उद्या वुमन्स डेच्या निमित्ताने आमच्या रुबी मॅम आणि किरण मॅम यांनी रिडिफाईन मध्ये अ, विमल मॅम यांना बोलवलं, जे सिनियर पी I आहेत कामोठे शहरातले. ते अ, आहेत म्हणून आज आम्हाला सिक्युरिटी वाटतंय. आम्ही आता रिडिफाईन मध्ये आहोत, त्यामुळे आम्ही बोल्ड आहोत, नो डाऊट. पण विमल मॅम येऊन आम्हाला जो कॉन्फिडन्स दिलेला आहे की तुम्ही बिंदास, की जर असा काही प्रॉब्लेम होतोय किंवा अ, आणखीन तुम्हाला सायबर क्राईम होतोय किंवा आणखीन दुसरं पण रस्त्याने चालताना जे चेन आहेत, अ, ओढतात, त्यांच्याबरोबर आपण काय करायला पाहिजे, अशा व्हेरियस गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. आम्हाला त्या माहिती होत्या, पण अशा स्टेजवरती येऊन त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही आणखीन बोल्ड झालो आहोत, कॉन्फिडंट झालो आहोत की आम्हाला आता काय कशाची भीती नाही आहे. इव्हन त्यांनी आम्हाला सांगितलं की इतर महिलांना सुद्धा हेल्प करा. त्यामुळे इतर महिलांना हेल्प करण्याची म्हणजे जी आमच्या मनामध्ये फक्त होतं की आम्हाला महिलांना हेल्प करायला पाहिजे किंवा आम्ही बघत होतो, पण आता त्यांनी आम्हाला पाठबळ दिल्यामुळे आता काय झालेलं की आम्हाला रुबी मॅम आणि किरण मॅमचं पाठबळ तर आधीपासून होतच, पण असं म्हणजे वरिष्ठ पी I यांचं जर आम्हाला पाठबळ मिळाल्यानंतर आम्ही या गोष्टींना आणखीन पुढे जाणार आहोत. आता वुमन्स डे निमित्ताने सांगायचं तर आपल्याला हे माहिती आहे की प्रत्येक गोष्ट मागण्यासाठी आम- आपण नेहमी अ, स्त्रीवरती अवलंबून असतो. मग सरस्वती असेल, म्हणजे विद्या मागायची असेल, ज्ञान मागायचे असेल तर सरस्वती आहे. मग पैसे मागायचे असतील तर लक्ष्मी देवी आहे. शक्ती मागायची असेल तर दुर्गा देवी आहे. म्हणजे प्रत्येक वेळेलाही आपण प्रत्येक जण, मग तुम्ही, मी, प्रत्येक जण हा स्त्रीवरती किंवा स्त्री शक्तीवरती अवलंबून असतो. आज, अ, सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा सुरू केली, त्याही वेळेला म्हणजे स्त्रिया शिकत नव्हत्या, पण त्यांनी सुरू केल्यानंतर आज आम्ही जे काही आहोत ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहोत आणि त्यामुळे आम्हाला शिक्षण मिळत आहे. मग त्या गेल्या आणि आपण त्यांची जयंती साजरी करतो, त्यांचे फोटो लावतो, पण आज प्रत्येक वुमन ही सावित्रीबाई फुले हे प्रत्येकामध्ये आहे, ते जिवंत आहेत आणि त्यांच्यामुळे आज आम्ही हे सगळं बघतोय. त्यामुळे हा वुमन्स डे लाईव्ह असा आम्ही सेलिब्रेट करतोय आणि त्यामुळे पुन्हा एकदा वुमन्स डे निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
मी छाया वाकचोरे आणि मी दोन तीन वर्ष झाले रिडिफाईन सेंटरला जॉईन आहे. आणि ह्या सेंटरमध्ये आम्हाला अ, जसं दिलेलं आहे मॅमने फिटनेस, डान्स आणि स्वेट अँड स्माईल, तसं आम्हाला इथे स्माईल एक तास म्हणजे आमच्या जीवनाचं ते लाईफ लाईन आहे की एक तास आम्ही इथे आलो म्हणजे आमचं अ, जे टेन्शन असतं, स्ट्रेस असतो, घरी आपल्याला फिजिकल, मेंटल सगळे स्ट्रेस असतात, ते इथे येऊन आमचे दूर होतात. आणि मॅम आम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन सांगते. आणि जसं आज इन्स्पेक्टर मॅम आलेल्या, त्यांनी आम्हाला अवेअरनेस सांगितलं की आम्हाला बाहेर सोसायटीमध्ये कसं फाईट करायला पाहिजे प्रत्येक प्रॉब्लेमला, तर त्यांचेही मी thank you करते. आणि तसेच रुबी मॅम, किरण मॅम हे आमच्या हेल्थसाठी, mental mental health, physical health दोन्ही अ, म्हणजे आम्हाला काय केलं पाहिजे हे सांगतात. आणि इथे येऊन आमचं जे डिप्रेशन हा आत्ताचा जो मेन प्रॉब्लेम आहे प्रत्येक महिलांमध्ये काय प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे, तो इथे येऊन आमचा सॉल्व्ह होतो डिप्रेशन. त्यामुळे आम्ही आमचं जे आयुष्य आहे ते स्माइल करत जगतो. आणि त्यासाठी मी रुबी मॅम आणि किरण मॅमला व्हेरी thank you thankful आहे. आणि अं, सर्वात शेवटी म्हणजे सर्व रिफाईड रिडिफाईनच्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.